आ, काल रात्रीपासून सकाळी आता उठलो मी तेव्हापासून पाहतोय पुण्यामधले काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना त्या ठिकाणी घडली ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाकेसर यांना अक्षरशः कुत्र्यांनी एखाद्या वाघाला घेरावं अशा पद्धतीनं ते काही भाड खाऊ त्या ठिकाणी हाके सरांसोबत त्या ठिकाणी आरेरावी दादागिरी आणि गलिच्छ असं त्या ठिकाणी वातावरण तयार करत होते मुद्दा असा आहे की हाके सरांनी दारू पिली काय ते त्यांनी त्यांच्या मेडिकल चाचणी झाली ते मेडिकल चाचणीला सामोरे गेले ते त्यात दारू पिलेले नाही हे निघालं पण हा वेगळा मुद्दा आहे मुळात त्यांनी मेडिकल चाचणी द्यायची गरज नाही आणि दारू प्यायचा काय मुद्दा आहे अरे कुत्र्यांनो भाड खाऊन तुमचे बाप काय काय प्यातात सांगायचं चा तुम्हाला आणि नियमानुसार एकवीस वर्षावरील कोणत्याही व्यक्तीला दारू पिण्याचा अधिकार आहे तुमच्या बापाच्या वेळीच आहे केसर हराम खोरांनो तुमची मस्ती कुठे जिरवायची तिकडे जिरवाना कशाला फालतो तुमचा बाप तुम्हाला शरण येत नाही तुमच्या बापाला ऐकत नाही तुमच्या खानदानीचा उद्धार करायला लागले म्हणून तुम्ही अशा पद्धतीनं त्यांना टार्गेट करता काय मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आवाहन करतो की आपण ताकदीनं या घटनेचा निषेध केला पाहिजे एखाद्या जंगलामध्ये एखाद्या वाघ आला कुत्र्यांनी घेरावं त्या पद्धतीनं कुत्र्यांनो घेरता काय सोशल मीडियावर ट्रेंड चालवता अरे एक समर्थक हाकेसरांचा कमी झाला नाही उलट हजारो लाखो समर्थक वाढले कालच्या प्रकारामुळं तुम्हाला वाटलं काय की हाकेसरांचे समर्थक कमी होतील होत नसतात मुद्द्याची लढाई मुद्द्याने लढा लड़ा। विचारांची लढाई विचाराने लढा तुमची कुवत नाही लायकी नाही विचाराने विचाराची लढाई करायची म्हणून असल्या प्रकारचे घाणेरडे निंदनीय कृत्य करता आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि महाराष्ट्रातील शंभर टक्के धनगर समाज ओबीसी समाज लक्ष्मण सरांच्या पाठीशी आहे धन्यवाद जय मल्हार जय ओबीसी